चिव चिव नाही, एक तिकडे आहे, दुसरं दुसरं तिकडे आहे.
बिल्लूची पिल्ले आहेत दोन, बिल्लूची पिल्ले आहेत छान, जो बाळा जो रे जो. बिल्लूची पिल्ले आहेत छान, जो बाळा जो रे जो.
नमस्कार मित्रांनो, तर मी Darshan Khapare तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mi Kokani Darshan. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्लॉग यासाठी चालू करतोय की प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये पाळीव प्राणी पाळत असतो. म्हणजे उदाहरणार्थ कुत्रा असो, मांजर असो, असे आपण प्राणी पाळत असतो. आणि आमची एक जी मांजर आहे, तुम्ही कधी कधी व्हिडिओमध्ये बघत असाल, तर तिने पिल्लं घातलेत दोन. तर ती पिल्लाच तुम्हाला मी दाखवणार आहे या ब्लॉगच्या माध्यमातून. आणि त्या पिल्लांचं म्हणजे झाले 7-8 दिवस झाले पिल्लं घालून, परंतु आम्ही ते दाखवू शकत नव्हतो, कारण का तर त्यांनी त्या पिल्लांनी डोळे वगैरे काही उघडले नव्हते. तर आता कालच डोळे वगैरे उघडले, तर आज आपण त्यांना ब्लॉगमध्ये दाखवूया. तर आपण जाऊया तिथे पिल्लांच्या इथे, तुम्हाला दाखवतो. आणि त्यांचं नावसुद्धा आता ठेवायला पाहिजे, तर नाव काय ठेवायचं हे जर तुम्हाला सुचत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर दोन पिल्लं आहेत ती, आता जाऊया, दाखवतो तुम्हाला. आता आपल्या दुर्वा आणि इशूचं घर आहे ते. काकीकडे तिने ते पिल्लं आणून ठेवलेत, म्हणजे पहिले आमच्याकडे होती आणि आता तिने झाले 5-6 दिवसांनी इकडे आणली. मग हे बघा फिरतायत. अरे हे बघा एक चिव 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 नाही, एक तिकडे आहे, दुसरं दुसरं तिकडे आहे. आणि इथे आमची पेटी वगैरे ठेवायची, सगळी साहित्य ठेवायची आमची जागा होती इथे आम्ही. तर मित्रांनो, इथे आम्ही रूममध्ये इथे म्हणजे रियाज करायची आमची जागा इथे. आणि रोज आम्ही इथे बंदिस्त होळी या दुर्वाच्या इथे रियाज करत असतो. आणि इथे आमची बघा इथे जी जागा होती ना, इथे आम्ही पेटीमध्ये हे ठेवायचो, पेटी पकवाज वगैरे इथे आमची ठेवलेलं असायचं. तर आता ह्यांच्यामुळे इथे ठेवायला लागतं आहे आम्हाला, असं झालं आहे. इथे आमची जागा होती, इथे तिने पिल्ला आणून ठेवले मांजरीने. हे बघा लपतायत लपतायत, किती क्यूट आहेत माहिती आहे, भारी. आम्ही आलो म्हणून लपतायत. बाहेर या इकडे, व्हिडिओ करतोय ना मी, या बाहेर. ती बघा कशी भाव खाते भाव खाते, चेहरा दाखवत नाही. इकडे ए, तुझ्या बारशाला सगळ्यांना बोलवूया आपण. अरे इकडे बघ, याला ॲटिट्यूड बघा, तो बघतच नाही यार. मी नाही बघणार, मी चेहरा दाखवणारच नाही. कशी लपते बघा, कशी लपते बघा.
मी नाही चेहरा दाखवणार, तू काय पण म्हण तिकडे, है ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ए तोंड दाखव, तोंड दाखव इकडे. याला लय भाव खातायत, समजलं का? ए दुर्वाच्या इथं तुम्ही फक्त भाड्याने आलात आहे काय? आमच्या घरातले आहेत तुम्ही, समजलं? त्याला ॲटिट्यूड दाखवायचं नाही आपल्याला, समजा घ्या, समजा घ्या. ए हे लपले बघा काय ते. मुखदर्शन आता दिलंय. खूप भारी आहेत मित्रांनो, पण जास्त मी त्यांना हात लावत नाही. आमची मांजर गेले बाहेर आत्ताच, त्यांना दूध वगैरे पाजून आत्ताच बाहेर गेली ती थोड्या वेळापूर्वी. आणि ही ते लपतायत, लपतायत दोघी पण. चल वरती, इकडे आहे. शाबाश, जाऊ दे, हां जाऊ दे सरळ. चढ वरती. अरे हे इथं वरती चढतंय, वरती चढतंय. हां चढ वरती, चढ वरती, चढ वरती. आले तुफान किती, चढ. नाही झेपत नाही वरती चढायला त्याला, बघते प्रयत्न करतंय. आणि इथे आहे मेरी चैन मुझे लौटा दो. ते इकडे काय तोंड दाखवायला म्हणत नाही, जाम ॲटिट्यूड आहे याच्यामध्ये, ऐकत नाही, त्या वरतीच बघताय, तोंडच दाखवत नाही इकडं. इकडं बघ ए, ऐ शे हे काय इकडे तोंडच दाखवत नाही, लाजले पोरगी, लाजली. अरे ये इकडं बघा, ए तुला खाली घे रे, इकडे घे, इकडे बाबू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आणलेलं आहे आता जबरदस्तीने इकडे आणलेलं आहे. आणि अशा रीतीने परत तरी पण तिची काय मस्ती नाही गेली. हां लपतंय, लपतंय. आज आमच्या मनीने गृहप्रवेश केला आहे, तर इकडे आणलाय.
एकटंच आणलेस आहे. तर मित्रांनो, आजच आम्ही तिथं व्हिडिओ करत होतो, त्याच वेळेस आम्ही म्हटलेलं होतं त्या पिल्लांना की हे दुर्वाच्या घरी तुम्ही आता आलात आहे, आमच्या घरच्या तुम्ही, असं म्हटलेलं होतं. आणि मस्करीत ते आम्ही बोललेलो होतो. आणि ते मांजरीने एक पिल्लू आमच्याकडे नेलंय आता, आणि हे दुसरं आहे ते इथे आहे, आणि ते आता थोड्या वेळात ती न्यायला येईल. तुम्हाला दाखवतो थांबा. त्यांनी सांगितलं वाटतं त्यांच्या आईला, त्यांच्या मम्मीला की आम्हाला घरी जायचंय. हे तर आता एकटंच आहे, दुसरं घेऊन गेले ती तोंडातून आमच्या घरी आत्ताच. आता दुसरं सुद्धा पिल्लू घेऊन आले ती इथे. वा, मांजरांसाठी नवीन साडी आहे त्यांना. तर मित्रांनो, आज मस्त आहे की आपल्याकडे कोंबडी वडे केलेले आहेत. तर आज दाखवतो तुम्हाला थांबा चुलीजवळ. आज आमच्या म्हणतात ना मांजरीचा आम्ही बारसा करणार होतो ना, तर आज त्या निमित्ताने कोंबडी वडे ठेवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या खायला सर्वांनी. तर दाखवतो तुम्हाला. तर जाऊया आता घरी. आणि आपला दादा आलाय खास मामाकडून. हाय कराय माझा मामाचा मुलगा किती पहिल्यांदाच आमच्याकडे राहायला आलाय आज.
बारशाला.
हा, बारशा, मांजरीच्या बारशाला आलाय. होय होय. आणि आमची इथे बिल्लू बसले, बघा हे बघा इथे बसले. आणि ती पिल्लं घेऊन इकडे आमच्याकडे आज आले. मगाशी बोललो होतो तिला. आणि इकडे वडे बनवते आई मस्त. तेल इथे कडतंय चुलीवरती. तर या सर्वांनी बारशाला या, बारशाला आहे. आमच्या बिल्लूच्या पिल्लांचा बारसा आहे. म्हण पाळणा म्हण ना काहीतरी. हे पाळणा म्हण,
काय पाळणा म्हणून? मांजराचा पाळणा म्हणून
मांजरावरून म्हण काहीतरी असंच. ते एवढा बाकीच्यांच्या लग्नात म्हणतो, बाकीच्यांच्या बारशाला म्हणते तसं म्हण काहीतरी जरा दोन शब्द तयार असं मनाचं म्हण. हां, तर आता सुचवलेलं आहे पाळणा, सुचवलं आहे तिने. आता म्हणूया, म्हण म्हण. 1 2 3 स्टार्ट.
काय म्हणू पाळणा?
म्हण तू.
बिलो आमची प्रस्तुत झाली, रत्नागिरी जिल्हा राई या गावी. रत्नागिरी जिल्हा राई या गावी, जो बाळा जो रे जो. रत्नागिरी जिल्हा राई या गावी, जो बाळा जो रे जो. बिल्लूची पिल्ले आहेत दोन, बिल्लूची पिल्ले आहेत दोन, बिल्लूची पिल्ले आहेत छान, जो बाळा जो रे जो.
बिल्लूची पिल्ले हायत छान जो बाळा जो रे जो. बिल्लू आमची आनंदात दुर्वा विशू झाली कुश.
दुर्वानी इशू मुंबईला आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही तयार केलं आहे. ते नाचतात गावाला यायला.
दुर्वा विशू झाली कुश जो बाळा जो रे जो. दुर्वानी केली खरेदी बिल्लूच्या टॉवेलाची.
वा,
विशूने केली खरेदी झबल्या शिवायाची अनायाची.
<laughs> लय भारी लय भारी भाई साब, जबास. जागा चालवशील. <laughs> तुझी जागा आम्ही चालवू असं. तर असा छोटासा पाळणा तयार केलेला होता आम्ही, तर कसा वाटला? आणि हां, त्यांची नावं राहिली, नावं. हां,
एकीचे नाव ठेविले मनी, एकीचे नाव ठेविले जनी, एकीचे नाव ठेविले मनी जो बाळा जो रे जो. एकीचे नाव ठेविले जनी जो बाळा जो रे जो.
झालं. हां, तर मित्रांनो आम्ही अशीच नावं घेतलेली आहे. जर तुम्हाला म्हणजे त्या पाळण्यासाठी आम्ही अशीच सांगितली दोन नावं, तुम्हाला जर सुचत असतील नावं तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तुझ्या पिल्लांचा बारसा आम्ही केलेला आहे, तर अशा बारशाच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. आता अरे इकडं बघ, आमची सुपारी, सुपारी कुठं आहे?
बाजूच्या सांग.
सुपारी सुपारी
जाहिरात कर, जाहिरात.
हां, 150 रुपयाला आहे का? 150 रुपया. तर इथे आपले वडे तयार होत आहेत आणि आपलं चिकन रेडी आहे इकडे. थांबा दाखवतो. तर या खमंग असा वास सुटलाय. तर मित्रांनो अशा पद्धतीने तिने पाळणा तयार केला होता. मी सांगितलं होतं तर 2-3 मिनिटात तिने तयार केला होता असा पाळणा आणि तिने गायलाय असाच मजाक मस्ती म्हणून. तर आपण आणि मी जी नावं सांगितली होती ती अशीच मनाची सांगितली होती, म्हणजे पाळण्यामध्ये घेण्यासाठी. तर तुम्हाला जर काही नावं सुचत असतील तर ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही ती नावं ठेवण्याचा प्रयत्न करू जर आम्हाला ती आवडली तर. तर या आज कोंबडी वडे आमच्याकडे आहेत, खायला या सर्वांनी. तसेच तर आजचा ब्लॉग आपण हा इथे संपवूया. तर मित्रांनो असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.